श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री सीतारामचंद्राभ्या नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आकारे सूत्रमय अति लहान, अर्थ गांभीर्ये अतिगहन, व्यापकत्वे बहुविस्तीर्ण, संकीर्ण तरी तितुकेच. ऐसे ते बाबांचे बोल, अर्थे तत्वे अतिसखोल, कल्पांतीही नव्हती फोल, समतोल आणि अनमोल. पूर्व परानुसंधान राहावे, यथाप्राप्तानुवर्ती व्हावे, नित्यतृप्त सदा असावे, नसावे संचित कदापि. अरे जरी मी झालो फकीर, घर ना दार बेफिकीर, बैसलो एका ठाई स्थिर, सारी किरकिर त्यागुनी, तरी ती माया अनिवार, मलाही गांजी वरचेवर, मी विसरे परी तिजला न विसर, मजती निरंतर कवटाळी. आदी मायाच ते हरीची, त्रेधा उडविते ब्रह्मादिकांची, तेथ मज दुबळ्या फकीराची, वार्ता खंयची तिजपुढे. हरीच होईल जेव्हा प्रसन्न, तेव्हाच होईल ते विच्छिन्न, विना अविच्छिन्न हरिभजन, माया निरसन नोहे पा. ऐसी ही मायेची महती, भक्ता लागी बाबा कथिती, सेवेची व्हावया तन्निवृत्ती, भजन स्थिती वानिती. संत माझी सचेतन मूर्ती, कृष्ण स्वयं म्हणे भागवती, कोणा न ठावी ही स्पष्टोक्ती, उद्धवाप्रती हरीची. म्हणून भक्त कल्याणार्थ दयाघन साई समर्थ, वदते झाले जे सत्य सार्थ, परिसा अति विनीत होऊनी. पाप जयांचे विलया गेले, ऐसे जे पुण्यात्मे वहिले, तेची माझे भजनी लागले, खून लाधले ते माझी. साई साई नित्य म्हणाल, सात समुद्र करीन न्याहाल, या बोला विश्वास ठेवाल, पावाल कल्याण निश्चये. न लगे मज पूजा संभार, षोडश वा अष्टोपचार, जेथे भाव अपरंपार, मजला थार ते ठाई. ऐसे बाबा वेळोवेळा बोलून गेले भक्त जिव्हाळा, आता आठवणी त्या प्रेमळ बोला, करू विरंगुळा मनासी. ऐसा हा दयाळू साई सखा, शरणागतांचा पाठीराखा, भक्त कैवार होऊनी निका, नवल विलोका केले ते. दौडूनी चित्ताची अनेकाग्रता, करुणी तयाची एकाग्रता, परिसावी ही नूतन कथा साग्रता, कृतकार्यता होईल. साई मुखीची अमृतवृष्टी, तीच जेथे पुष्टी तुष्टी, कोण कंटाळे shirdi चे कष्टी, निजहित दृष्टी ठेविल्या. गताध्यायी अनुसंधान, दिधले एका अग्निहोत्रा लागून, ब्रह्मीभूत निजगुरुदर्शन, आनंद संपन्न त्या केले. आता हा अध्याय त्याहुनी गोड, भक्त एक शयी रोड, दिधली तया आरोग्याची जोड मोडूनी खोड स्वप्नात. तरी ऐका भाविक जन होऊनिया दत्तावधान साईनाथ चरित्र गहन कल्मष दहन कारक जे पुण्य पावन हे चरित्र जलजैसे गंगेचे पवित्र धन्य श्रवण कर्त्यांचे श्रोत्र इह परत्र साधक ते. पाहू अमृताची उपमा देऊन परी अमृत काय गोड याहून अमृत करील प्राणरक्षण जन्म निवारण चरित्र हे. जीव म्हणती सत्ताधीश करील जे जे येईल इच्छेस ऐसे जयाचे वाटे मनास कथानकास या परिसावे. जीव जरी खरा स्वतंत्र सुखा लागी कष्टता अहोरात्र पदरी पडते दुःख मात्र हे तो चरित्र सत्तेचे. दुःखे टाळावया लागी असता सावधान जागोजागी ती त्या धुंडीत लाग वेगी त्याचीच मागी घेतात. वारू जाता गळा पडती झाडूनी टाकीता अधिक लिपडती वाऊगी जीवाची धडपडती अहोराती तोषीन. जीव जरी खरा स्ववश तरी तो असता पूर्ण सुखवश दुःखाचा एक लवलेश रेसभरही नातळता. पाप न आचरिता कधी पुण्याचीच करिता समृद्धी सुखाचीच संपादिता वृद्धी स्वतंत्र बुद्धी म्हणवोनी. परी जीव नाही स्वतंत्र पाठी लागले कर्मतंत्र तयाचा खेळची विचित्र हाती कळसूत्र कर्माचे. पुण्याकडे लक्ष जाय पापाकडे ओढुती पाय सत्कर्माचा शोधिता ठाय कुकर्मी काय आतुडे. पुणे जिल्ह्यातील जुन्नरा माजी नारायणगावचा पाटील भीमाजी तयाची कथा आता परिसाजी रसराजीच अमृताची. भीमाजी घरचा सुखसंपन्न आल्या गेल्या घाली अन्न कधी न ज्याचे मन खिन्न प्रसन्न वदन सर्वदा. अदृष्टाचे विलक्षण संयोग नकळता होती लाभ वियोग चालून येती कर्मभोग नसते रोग उद्भवती. इसवी सन 1909 भीमाजीसी पडी दुर्दैव होय कफक्षय रोगोद्भव प्रादुर्भाव जराचा. होऊनी लागला असह्य खोकला ज्वरही फार वाढू लागला दिवसेंदिवस बळावत गेला निराश झाला भीमाजी. तोंडास फेस सर्वदा येणे मचूळ आणि रक्ताचे गुळणे पोटात अक्षयी कळमळणे जीव तगमगणे राहीना. शेजे खिळला दुखणाईत गळाली गात्रे चालला वाळत उपायांची झाली शिकस्त झाला तो त्रस्त अत्यंत. अन्न पान्न काही न रुचे पेजपथ्य काही न पचे तेने अस्वस्थ काही न सुचे हाल जीवाचे असह्य. देवदेवस्की झाली सारी हात टेकिले वैद्य डाक्टरी पाणी सोडिले जीविता शेवरी पडला विचारी भीमाजी. पाटील झाले उद्विग्न चित्ती दिसती थोडे दिसाचे सोबती उत्तरोत्तर फारची थकती दिवस गती लागले. आराधिली कुलदेवता तीही देईना आरोग्यता जोशी पंचाक्षरी समजता थकले पुसपुसता पाटील. कोणी म्हणती अंगरोग काय तरी हा दैवयोग वाटे ओढावला पुरा भोग निरुपयोग मनुष्ययत्ना. डॉक्टर झाले हकीम झाले उपचार करिता टेकी.
आले. कोणाचे काहीच न चाले, प्रयत्न हरले सकळांचे. पाटील अत्यंत कदरले, म्हणती देवा म्या काय केले, काहीच का उपयोगा न आले, पाप असले कैचे हे. देव तरी कैसा विलक्षण, सौख्य भोगत्या एकही क्षण, आपुले होऊ नेदी स्मरण, नवल विंदन तयाचे. मग तयाच्याची जे येई मना, संकट परंपरा धाडितो नाना, करवून घेई आपल्या स्मरणा, नारायणा धाव म्हणवी. असो कळवळ्याचा धावा ऐकिला, देव तात्काळ गहिवरला, बुद्धी उपजली भीमाजीला, पत्र नानाला घालावे. करीतील काही तरी नाना, इतर कवना जे करवेना, ऐसा पूर्ण विश्वास मना पाटलांना वाटला. तोची त्यांचा शुभ शकून, तेची रोगाचे निरसन, पुढे सविस्तर पत्र लिहून नानास त्यांनी पाठविले. नानासाहेबांचे स्मरण, तेच साईनाथांचे स्फुरण, उद्भवले रोग निवारण कारण, अतर्क्य विंधान संतांचे. हो का कालचक्राची रचना, तेथेही दिसते ईश्वरी योजना, यास्तव कोणी अन्यथा कल्पना करुनी वल्गना न करावी. बरी वाईट क्रिया सारी, ईश्वरी तेथीचा सूत्रधारी, तोची तारी तोची मारी, कार्यकारी तो एक. पाटील लिहिती चांदोरकरास, औषधे खाता आला त्रास, कदरलो मी या जीवितास, जग उदास वाटते. डॉक्टरांनी आशा सोडली, व्याधी दुसाध्य ऐसी ठरविली, हकीम वैद्यांची बुद्धी थकली, उमेद खचली माझीही. तरी आता एक विनंती आहे आपुल्या चरणाप्रती, व्हावी मज आपुली भेट निश्चिती, ही एक चित्ती असोसे. चांदोरकरांनी पत्र वाचिले, त्यांचेही मन खिन्न झाले. भीमाजी पाटील बहु भले, नाना द्रवले अंतरी. उत्तरी कळविती एकची उपाय, saibaba ंचे धरावे पाय, हाची केवळ तरणोपाय, बाप माय तो एक. तीच कनवाळू सर्वांची आई, हाके सरशी धावत येई, कळवळूनी कडिये घेई, जाणे सोयी लेकरांची. क्षयरोगाची कथा काय, महारोग दर्शने जाय, शंका न धरी तीळ प्राय, घट्ट पाय धरी जा. जो जे मागे त्या ते देई, हे ब्रीद जयाने बांधिले पायी, म्हणून म्हणतो करिगा घाई, दर्शन घेई साईचे. भया माझी मोठे भय, मरणापरीस दुजे काय, घट्ट धरी जा साईचे पाय, करील निर्भय तो एक. दुसह्य पाटलाची व्यथा, पातली प्राणांतिक अवस्था, कधी भेटेल साईनाथा, कधी कार्यार्था साधेन. ऐसा पाटील झाला बावरा, म्हणे सरसामान आवरा, उदयिक सत्वर तयारी करा, वाट धरा shirdi ची. येणेप्रमाणे दृढ निश्चयशी, निरोप पुसुनी सकळिकांसी, महाराजांचे दर्शनासी निघाले शिर्डीसी पाटील. घेतले आप्तजन बरोबरी, भीमाजी निघाले झडकरी, उत्कंठा फारची अंतरी, shirdi सत्वरी कै देखे. मशिदीच्या चौका शेजारी, गाडी आली पुढले द्वारी, चौघाही वाहूनिया करी, भीमाजी वरी आणिले. नानासाहेब समवेत होते, माधवरावही आले तेथे, ज्या माधवरावाचिया हाते, सुगम पदते सर्वत्रा.
पाटील पाहुनी बाबा वदती, श्यामा हे चोर आणूनी किती, घालीशी माझे अंगावरती, काय ही कृती बरी का? साईपदी ठेविला माता. भीमाजी म्हणे साईनाथा, कृपा करी मज अनाथा, दीनानाथा सांभाळी. देखुनिया पाटलाची व्यथा, दया उपजली साईनाथा, ते सरसी शमली दुःखावस्था, पाटील चित्ता विश्वासला. पाहुनी भीमाजी अस्वस्थ, कृपासागर साई समर्थ, हेलावला अपरिमित, बोले सस्मित मुख तेव्हा. बैस आता सोडी खंत, खंत न करीती विचारवंत, झाला तुझ्या भोक्तृत्वा अंत. पाय shirdi त टाकीता. आखंट संकटा नवी बुडाला, तो का महत् दुःख गर्तेत गढला, जोया मशीद माईची पायरी चढला, सुखा आरूढला तो जाना. फकीर येथीचा मोठा दयाळू, करील व्यथेचे निर्मळू, तेथे करील प्रतिपाळू, तो कनवाळू सकळांचा. या लागी तू स्वस्थ पाही, भीमाबाईच्या सदनी राही, आराम तो एकदो दिसाही, जाही होईल तुझप्रती. जैसा एखादा आयुष्यहीन पावे सुदैवे अमृत सिंचन, लाधे तात्काळ पुनरुज्जीवन, तैसे समाधान पाटीला. ऐकुनी साईमुखीचे वचन, मरणोन्मुखा अमृतपान, किंवा तृषार्ता लाधावे जीवन, तैसे समाधान पाटीला. प्रति 5 मिनिटात रक्ताच्या गुळण्या येत मुखास, बाबा सन्मुख एक तास बैसता निरास पावल्या. केले न व्यथेचे परीक्षण, पुसिले न तद्भुवकारण, केवळ कृपा निरीक्षण, रागा मलून तात्काळ. कृपा निरीक्षण होता पुरे, वाळल्या काष्टा येती कोंभरे, वसंताविन फुलती तुरे, ते फळा डवरे रमणीय. रोग काय आरोग्य काय, पुण्यपापाचा होता क्षय, ज्याचे त्याने भोगिल्याशिवाय अन्य उपाय चालेना. केवळ भोगेच तयासी क्षय, जन्मजन्मांतरी हाच निश्चय, भोगिल्याविन अन्य उपाय निवृत्तीदायक नाहीच. तथापि बाकी संत दर्शन हे एक व्याधीचे उपशमन, व्याधिग्रस्त मग व्याधीचे सहन, दुःखे विन सहज करी. व्याधी दावी भोगदारुण, संत ठेवी दृष्टी सकरुण, तेने भोक्तृत्व दुःखाविन संत निवारण करितात. केवळ बाबांचा शब्द प्रमाण, तेची औषध रामबाण. एकदा कृष्ण श्वान भक्षिता दध्योदन, जाहले निवारण हिमज्वराचे. कथेत वाटतील आडकता, परिया संकलित श्रवण करिता, दिसून येईल समर्पकता, स्मरण दाताही साईच. माझी कथा मीच करीन, साईच गेले आहेत बोलून, त्यांनीच या कथांची आठवण दिधली मजलागून ए समयी. बाळा गणपत नामे एक, जातीचा शिंपी मोठा भाविक, येऊनी मशिदीत बाबा सन्मुख, अतिदिन मुख विनवित.
काय ऐसे म्या केले पाप, काहा सोडिना मज हिवताप. बाबा झाले उपाय अमुप, हलेना तत्राप अंगीचा. तरी आता मी करू काय, जाहली सर्व औषधे कषाय. आपण तरी सांगा उपाय, कैसेनी जाय हा ताप. तव दया उपजली अंतरी, बाबा वदत प्रत्युत्तरी. उपाय त्या हिमज्वरावरी, ती नवल परी परिसावी. दही भाताचे काही कवळ, लक्ष्मी आईच्या देवळाजवळ. काळ्या कुत्र्यास खाऊ घाल, बरा होशील तात्काळ. बाळा भीत भीतसी गेला, घरी जाऊनी पाहू लागला. झाकूनी ठेविला भात आढळला, दहीही लाधला शेजारी. बाळा मनी विचार करी, दहीभात मिळाला तरी, काळाच कुत्रा वेळेवरी देवळा शेजारी असेल का? परीही बाळाची उगीच चिंता. निर्दिष्ट स्थळी जाऊनी पोहोचता, कृष्ण श्वान एक पुच्छ हलविता समोर येता देखिले. पाहुनी ऐसा हा योग जुळला, बाळास मोठा आनंद झाला. दहीभात खाऊ घातला, वृत्तांत कळविला बाबास. सारांश हा जो प्रकार घडला, कोणी काहीही म्हणो तयाला. तेव्हापासून हिमज्वर गेला, आराम झाला बाळास. ऐसेच बापूसाहेब बुटी, थंडी झाली होती पोटी. जुलाब होत पाटोपावटी, उलटीवरी उलटी एकसरा. सर्वौषधांनी कपाट भरले, परी एकही न लागू पडले. बापूसाहेब मनी घाबरले, बहुत पडले विचारी. जुलाब उलट्या होऊन होऊन बापूसाहेब झाले क्षीण. नित्यनेम बाबाचे दर्शन घ्यावया त्राण नुरले त्या. गोष्ट गेली बाबांचे कानी, आणून बैसविले सन्मुख त्यांनी. म्हणाले खबरदार आतापासून मलविसर्जनी जाता नये. वांतीही राहिले पाहिजे ठिकाणी. तया सन्मुख हालवणी तर्जनी. पुनश्च पूर्ववत तया अनुलक्षुनी म्हटले बाबांनी तैसेच. तात्पर्य काय त्या शब्दांचा दरारा, दोन्ही व्याधींनी घेतला भेदरा. केला पहा तात्काळ पोबारा, जहाला आराम बुट्टीस. एकदा गावी वाख्याचा उद्भव असता झाला अत्यंत उपद्रव. वांती रेच याचा समुद्भव, कळवळला जीव तृषाकुल. पाशीच होते डॉक्टर पिल्ले, तयांनी उपाय सर्व वेचले. शेवटी जेव्हा काहीच न चले, मग ते गेले बाबाकडे. होते जैसे जैसे घडले, साईचरणी सर्व निवेदिले. कॉफी द्यावी की पाणी चांगले, विचारिती पिल्ले बाबास. तव बाबा वदती तयाला, खा दूध बदाम घाला. अक्रोड पिस्त्यासह तयाला, प्यावयाला द्या तरण. तेने तयाची राहील तहान, होईल सत्वर व्याधी हरण. सारांश ऐसे हे पाजिता तरण, उपद्रव निरसन जहाले. खा अक्रोड पिस्ते बादाम, येणे पटकीस पडावा आराम. एक शब्दची बाबांचा विश्वासधाम, शंकेचे काम ना तेथे. आळंदीचे एक स्वामी, साई समर्थ दर्शनकामी. आले एकदा shirdi ग्रामी, पातले आश्रमी साईंच्या. होता तयास कर्णरोग, तेथे अस्वास्थ्य निद्राभंग. करविताही शस्त्रप्रयोग, काही न उपयोग तिळमात्र.
ठणका लागे अनावर, चालेना काही प्रतिकार, निघावयाचा केला विचार, गेले आशीर्वाद मागावया. अभिवंदुनी साईपदा, पाहुनिया उदिप्रसादा, स्वामी मागत आशीर्वादा, कृपा सर्वदा असावी. माधवराव देशपांड्यांनी कानाप्रित्यर्थ केली विनवणी, अल्ला अच्छा करेगा म्हणून महाराजांनी आश्वासिले. ऐसा आशीर्वाद लाधुनी स्वामी परतले पुण्यपट्टणी. पत्र आले 8 दिसांनी, ठणका तक्षणीच राहिला. सूज मात्र कायम होती, शस्त्रप्रयोग करावा म्हणती, पुन्हा तो प्रयोग करावा ए अर्थी आलो मुंबई प्रती मागुता. गेलो पुढील डॉक्टरांकडे, नकळे बाबांना पडले साकडे, डॉक्टर पाही जो कानाकडे, सूज कोणीकडे लक्षेना. शस्त्रप्रयोग आवश्यकता, डॉक्टर म्हणे न लगे आता. स्वामींची हरली दुर्धर चिंता, विस्मय समस्ता वाटला. ऐशीच आणिक एक कथा ओघाच आली जी प्रसंगवशता, ती सांगुनी श्रोतया आता अध्याय आटोपता घेऊ हा. सभामंडपाची फरशी बांधू आरंभिली जे दिवशी, त्याआधी 8 दिन महाजनीसी झाली मोडशी दुर्धर. जुलाब होऊ लागले फार, मणीचे मनी बाबावर भार, करीनात औषध वा उपचार, अत्यंत बेजार झाले. साई पूर्ण अंतर्ज्ञानी, जाणत होते महाजनी, म्हणून ते अस्वास्थ्य तया लागुनी केले न त्यांनी निवेदन. येईल जेव्हा तयांचे मणी, करीतील निवारण आपण होऊनी, ऐसे पूर्ण विश्वासुनी व्याधी सोसूनी राहिले. भोग भोगू आपण सकळ, परी न पूजेसी पडावा खळ, हीच एक इच्छा प्रबळ सर्व काळ काकास. जुलाब कितीदा आणि केव्हा, प्रमाणित झाले जेव्हा, चुकू नये आरती सेवा, म्हणून तेव्हा काय करीती. तांब्या एक पाण्याने भरला, अंधारातही लागेल हाताला, ऐशे जागी मशिदीला एका बाजूला ठेवीत. स्वय बैसत बाबापाशी, चरण संवाहन करावयासी, हजर नित्य आरतीसी, नित्य नेमेसी चालवित. आली जरी पोटात कळ, तांब्या होताच हाताजवळ, पाहुणी जवळ एकांत स्थळ, होऊनी निर्मळ परतत. असो फरशी करावयासी आज्ञा मागता बाबापाशी, दिदली पाहती तात्याबासी, वदत तयासी काय पहा. जातो आम्ही लेंडीवर, लेंडीवरून परतल्यावर, करा आरंभ बरोबर या फरशीचे कार्यास. पुढे बाबा परत आले, आसनावरी जाऊन बैसले, पादसंवाहन सुरू केले येऊनी वेळेवर काकांनी. कोपरगावाहून तांगे थडकले, मुंबईकडील भक्त पातले, पूजा संभार सहित चढले, येऊनी अभिवंदिले बाबास.
इतर मंडळी समवेत अंधेरीचे पाटीलही येत. घेऊनी पूजा पुष्पाक्षत वाट पाहत बैसले. इतक्यात खाली पटांगणात रथ जेथे ठेवीत असत कुदळ मारुनी बरोबर तेथ फरशीची सुरुवात जाहली. ऐकिला तो आवाज मात्र बाबांनी ओरड केली विचित्र. धरिला तात्काळ नृसिंहावतार नेत्र टवकार भयंकर. कोण मारतो कुदळीचा फटका करीतो तयाला कमरेत लटका. बोलत उठलेच घेऊनी सटका भीतीचा धडका समस्ता. कुदळ टाकूनी मजूर पळाला जो तो उठून धावत सुटला. काकांचाही जीव दचकला तो हातची धरिला बाबांनी. म्हणती जातोस कुठे बैस खाली. इतक्यात तात्या लक्ष्मी आली तयासही शिव्यांची लाखोली मनसोक्त वाहिली बाबांनी. अंगणाबाहेर जी मंडळी तयासही शिवीगाळ केली. इतक्यात भाजल्या भुईमुगाची थैली ओढून घेतली पडलेली. बाबा असता त्वेषावेशी पळाले जे भीतीने चौपाशी. एखाद्याची ती मशिदीसी पिशवी असेल की पडलेली. दाणे असतील पक्का शेर मूठ मूठ काढूनी बाहेर चोळूनिया हातावर मारुनी फुंकर साफ करीत. मग ते स्वच्छ झालेले दाणे महाजनीकडून खावविणे. एकीकडेच शिव्याही देणे एकीकडे चोळणे सुरूच. खाऊन घे म्हणत म्हणत स्वच्छ दाणे हातावर ठेवीत. काही आपणही तोंडात टाकीत पिशवी संपवीत ये रीती. दाणे संपता म्हणती आण पाणी लागली मज तहान. काका आणती झारी भरून स्वयते पिऊनी पी म्हणती. काका पिता तयास वदती झाली जा तुझी बंद बृहती. मेले कुठे ते बामण म्हणती जा तया प्रती घेऊन ये. असो पुढे मंडळी आली मशीद पूर्वीप्रमाणे भरली. फरशीच पुन्हा सुरुवात झाली. मोडशी थांबली काकांची. जुलाबावर हे काय औषध परी औषध तो संतांचा शब्द. देतील तो जो मानी प्रसाद तयान अगद आणिक. हरदा शहरचे एक गृहस्थ पोटशूळ व्याधीग्रस्त 14 वर्षे झाले त्रस्त. उपाय समस्त जाहले. नाम तयांचे दत्तोपंत. कर्णोपकर्णी ऐकिली मात. shirdi त साई महासंत दर्शने हरतात अपाय. परी सुनिया ऐसी कीर्ती गमन केले shirdi प्रती. चरण साईंचे माथा वंदिती करुणा भाकिती तया ते. बाबा 14 वर्षे भरली पोटशुळे पिच्छा पुरविली. पुरे आता परमावधी झाली शक्ती न उरली भोगावया. केला न कोणाचा घातपात अवमानिली ना माय तात. नाठवे पूर्वजन्मीची मात जेणे हे होतात कष्ट मज. केवळ संत प्रेमावलोकन संतप्रसाद आशीर्वचन येणेच होय व्याधी निरसन न लगे आन काहीही. तैसाच अनुभव दत्तोपंता बाबांचा कर पडता माता. विभूती आशीर्वाद लादता आराम चित्ता वाटला. मग महाराजांनी तयास ठेवून घेतले काही दिवस. हळूहळू पोटशुळाचा त्रास गेला विलयास समूळ.
असो ऐसे हे महानुभाव, काय वानोमी तयांचा प्रभाव, परोपकृती हा नित्य स्वभाव, जया सद्भाव चराचरी. गाऊ जाता हे शब्दस्तोत्र, एकाहुनी एक विचित्र, आता पूर्वानुसंधान सूत्र, भीमाजी चरित्र चालवू. असो बाबा उदी मागविती, भीमाजीस थोडी देती, थोडी तयांच्या कपाळाला फासिती, शिरी ठेविती निजहस्त. जावया बिऱ्हाडी आज्ञा झाली, पाटील निघाले पाय चाली, गाडीपर्यंत आपुले पाऊली, गेले हुशारी वाटली. तेथून निर्दिष्ट जागीच जात, स्थान जरी होते संकोचित, परी ते बाबाही केले सूचित, हेची की महत्त्व तयाचे. चोपण्यांनी नवथर चोपिली, म्हणून जमीन होती ओली, तरी बाबांची आज्ञा मानिली, सोयी लाविली तेथेच. गावात मिळती जागा सुखी, भीमाजीच्या बहुत ओळखी, परिस्थान जे आले बाबांचे मुखी, सोडूनी आणिकी नवजाने. तेथेच दोन पाथरिले गोन, वरी पसरुनिया अंथरुण, करुनिया स्वस्थ मन, केले शयन पाटलाने. तेच रात्री ऐसे वर्तले, भीमाजीस स्वप्न पडले, बाळपणीचे पंतोजी आले, मारू लागले तया ते. हाती एक वेताची काठी, मार मारुनी फोडिली पाठी, सवाई मुखोद्गत व्हावयासाठी, केले बहु कष्टी शिष्या ते. सवाई तरी होती कैंची, जिज्ञासा प्रबळ श्रोतियांची, म्हणून अक्षरे अक्षरे तिची, देतो समूळची परिसिली जी. सवाई. जीस गमे पद अन्य गृही, जर ठेवियेले जणू सर्प शिरी, वाक्य जिचे अति दुर्लभ ज्यापरी, दुर्मिळ ते धन लोभी करी. कांता समागम तेच गमे, सुख पर्व नसे जरी वित्त घरी, शांत मने निजकांत मते, करी कृत्य सती जनी तीच खरी. परी हे शासन कशासाठी, हे तो काहीच कळेना गोठी, पंतोजी टाकीना वेताठी, पेटला हट्टी अनिवार. लगेच पडले दुसरे स्वप्न, ते तो याहुनी विलक्षण, कोणी एक गृहस्थ येऊन, छाती दडपून बैसला, हाती घेतला वरवंटा, वक्षस्थळाचा केला पाटा, प्राण कासावीस आले कंठा, जणू वैकुंठा निघाले. स्वप्न सरले लागला डोळा, तेने मनास थोडा विरंगुळा, उदयाचला सूर्य आला, जागा झाला पाटील. हुशारी वाटे अपूर्व मना, समूळ मावळे रोगाची कल्पना, पाटा वरवंटा छडीच्या खुणा, आठव कोणा पाहण्याची. स्वप्नास जन आभास म्हणती, परी कधी ये उलट प्रतीती, तेच मुहूर्ता रोगोच्छिती, दुःख निवृत्ती पाटीला. पाटील मनी बहुधाला, की वाटे पुनर्जन्म झाला, मग तो हळूहळू निघाला दर्शनाला बाबांचे.
पाहुनी बाबांचे मुखचंद्रा, पाटीलाचे आनंद समुद्रा, भरते दाटले आनंद मुद्रा, नयना तंद्रा लागली. प्रेमाश्रूंचे वाहती लोट, पायावरी ठेविले ललाट, वेत शासन हृदयस्फोट, परिणाम स्पष्ट सुखकरी. या उपकारासी उतराई, होईन मी पामर काई, हे तो अशक्य म्हणून पायी, केवळ डोई ठेवितो. येणेच माझी भरपाई, याहुनी अन्य उपाय नाही, अचिंत्य अतर्क्य हे नवलाई, बाबा साई आपुली. असो ऐसे ते पवाडे गात, पाटील महिना राहिले तेथ. पुढे नानांचे उपकार स्मरत, होनी कृतार्थ परतले. ऐसे ते भक्ती श्रद्धान्वित, पाटील आनंद निर्भर चित्त, साई कृपा कृतज्ञतायुक्त, वरचे वर येत शिर्डीस. दोन हात एक माथा, स्थैर्य श्रद्धा अनन्यता, न लगे दुजे साईनाथा, एक कृतज्ञता तेव्हावी. होता कोणी विपदग्रस्त, सत्यनारायणा नवसित, तयांचे सांग व्रत आचरत, संकट निर्मुक्त होतात. तैसेच पाटील सत्यसाई व्रत तैपासाव करू लागत. प्रत्येक गुरुवारी सदोदित सुस्नात व्रतस्थ राहुनी. जन सत्यनारायण कथा पाटील अर्वाचीन भक्तलीलामृता दास गणुकृत साई चरिता सप्रेमता वाचित. त्या 45 ग्रंथाध्यायी गनुदास भक्ता अनेका गायी, त्यातील साईनाथ अध्यायत्रयी सत्यसाई कथा ती. व्रतामाझे उत्तम व्रत पाटील ही अध्यायत्रयी वाचित, पावले सौख्य अपरिमित स्वस्थ चित्त झाले. आप्त इष्ट बंधुसमेत पाटील मिळून सोयरे गोत, करीत नेमे सत्यसाईव्रत आनंद भरित मानसे. नैवेद्याची तीच सवाई मंगलोत्सव तैसाची पाही, तेथे नारायण येथे साई न्यून नाही उभयार्थी. पाटीलाने घातला पाट गावात पडला तोच परिपाठ, या सत्यसाई व्रताचे पाठ लागोपाठ चालले. ऐसे हे संत कृपाळ प्राप्त होता उदयकाळ, दर्शने हरिती भवजंजाळ काळही मागे परतविती. आता येथून पुढील कथा वर्णिल एकाची संत ती चिंता, संता संताची एकात्मता चमत्कारता प्रकटेल. नांदेड शहरीचा एक रहिवासी मोठा श्रीमंत जातीचा पारसी, मिळविल बाबांचे आशीर्वादासी पुत्र पोटासी येईल. मौली साहेब तेथील संत तयांची खून बाबा पटवित, पारसी मग आनंद भरित गेला परत निजग्रामा. अतिप्रेमळ आहे कथा श्रोता परिसीची स्वस्थ चित्ता, कळून येईल साईची व्यापकता तैसीच वत्सलता तयांची. पंत हेमाड साईसी शरण संता श्रोतया करीतो नमन, पुढील अध्यायी हे निरूपण सादर श्रवण कीजे जी. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाड पंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते भीमाजी क्षय निवारणम नामम त्रयोदशोध्याय संपूर्णम. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.